ajitpawar विधानसभेसाठी सत्तर जागांवर ठाम आहेत असं कळतंय. सत्तर पेक्षा कमी जागा घेणार नाही असा निर्धार एका बैठकीमध्ये ajitpawar यांनी बोलून दाखवलाय. राष्ट्रवादीच्या दोन हजार एकोणीस सालच्या चोपन्न विजयी जागांसह अधिकच्या पंधरा जागांची मागणी याच्यामध्ये केली गेलेली आहे आणि या सत्तर जागा मिळण्यासंदर्भात ajitpawar प्रचंड ठाम आहेत, तसा निर्धार त्यांनी केलाय असं समजतंय. प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून पुढचे तपशील घेऊयात. रिद्धेश, आधीच्या चोपन्न जागा आहेत, आता नव्यानं पुन्हा जागांची मागणी होतीये, काय नेमकं घडू शकतं? महायुतीत हा फॉर्म्युला सेट होऊ शकतो अजितदादांचा निर्धार असलेला?
नक्कीच आपण पाहिलं तो लोक लोकसभा निवडणुकीमध्ये जो फटका लागला त्या फटक्याला पाहता आता vidhansabha निवडणुकीमध्ये देखील फटका न लागा, त्या त्यामुळे आता जागा वाटपाच्या चर्चांना आता वेग आला आहे. काल रात्री जी बैठक झाली या बैठकीमध्ये ajitpawar गटाकडून असा निर्णय घेण्यात आला आहे की जवळपास सत्तर जागांची मागणी आहे ती करावी. जो विद्यमान खासदार आहे त्यांचा देखील पत्ता कट जा केला जाणार आहे. त्याचबरोबर पंधरा ते सोळा अधिक जागांची मागणीही केली जाणार आहे. आपण एकंदरीत पाहिलं दोन हजार एकोणीसमध्ये जे जागा होत्या त्या जागांपेक्षा अधिक पंधरा ते सोळा.
जी निश्चित. आणि एकंदरीत या पुढच्या जेव्हा महायुतीतल्या प्रत्यक्ष बैठका होतील, जागा वाटपाची चर्चा होईल, तेव्हा याबाबतचं चित्र आणखी स्पष्ट होईल. धन्यवाद रिद्धेश दिलेल्या माहितीसाठी.